मंगलमूर्ती.
माणुसकीचा असाही एक पालकस्पर्शी आधार, हृदयस्पर्शी भेटीने घडविले माणुसकीचे दर्शन. नंदुरबार येथील धुळे रोडवरील स्वराज्य गणेश मंडळाने श्रींची मूर्ती स्थापन केली आहे. या ठिकाणी दर्शनासाठी विविध ठिकाणाहून भाविक येत असतात. या प्रसंगी तेथे एक माणुसकीचा प्रसंग घडला. या मंडळात मतिमंद विद्यार्थी श्री गणरायाच्या दर्शनासाठी आले होते आणि त्याच रस्त्याने नंदन नगरीतील उद्योगपती मनोज भैया रघुवंशी हे त्यांचा नातू पृथ्वीसिंग रघुवंशी यास दुचाकी वाहनाने घेऊन जात असताना त्यांची नजर त्या मतिमंद विद्यार्थ्यांवर पडली. कधीही कोणताही बडेजाव न करणारे आणि सतत माणुसकीच्या नात्याने नंदन नगरीतील सर्व समाज घटकांना हृदयस्पर्शी आधार देणारे मनोज भैया तेथे थांबले. त्यांचं ते थांबणे त्या मतिमंद विद्यार्थ्यांना काय दिसलं ते देवाला ठाऊक, पण ते ज्या पद्धतीने कोणतीही ओळख परिचय नसताना मनोज भैया यांच्या जवळ येऊन जसं एखादी मुलं आपल्या जीवनातील सर्वात मोठा आधारवड असलेल्या बाप नावाच्या देवरूपी माणसाला मिठी मारताना अगदी तशीच कोणीतरी त्या समान व्यक्ती आल्यागत मिठी त्यांनी मारली. त्या मतिमंद विद्यार्थ्यांचा तो प्रेमाचा मोह पाहून मनोज भैया यांना पण मोह आवरता आला नाही आणि त्यांनी पण त्या विद्यार्थ्यांना एक माणुसकीच्या नात्याने आणि या शहरातील प्रत्येक नागरिक आपल्या परिवारातील सदस्य आहे या रघुवंशी परिवाराच्या ब्रीद कर्तव्यानुसार वेळ देत त्यांच्या त्या कृतीला समर्थन देत त्यांना माणुसकीचा पालकस्पर्शी आधार दिला. एक जबाबदारीच्या कर्तव्यानुसार विचारपूस केली जी त्या विद्यार्थ्यांना समाजाकडून अपेक्षित असते. अर्थात हे नंदन नगरीतील सर्व नागरिकांप्रती हे रघुवंशी परिवारात उपजत गुण आहेत आणि त्यांचा अनुभव सर्व नागरिक वेळोवेळी सर्व प्रसंगात घेतच असतात. काकुमाय मतिमंद विद्यालयाचे हे विद्यार्थी आहेत. यावेळी मंडळाचे अध्यक्ष राजा सूर्यवंशी, उपाध्यक्ष आदित्य भामरे, खजिनदार जगदीश सनेर, सचिव दुर्गेश पाठक, कार्याध्यक्ष निखिल कोळी यांसह मंडळाचे सदस्य व परिसरातील नागरिक उपस्थित होते.
रात्री नऊ वाजेच्या दरम्यान मी आणि पृथ्वी बाईकवर गणपती बाप्पाचे दर्शन घेत होतो. धुळे नाकाचा राजा या गणपती मंडळाच्या ठिकाणी मतिमंद विद्यार्थी आलेले होते. त्यांना पाहून आम्ही पण तिथं थांबलो. त्यांच्या आनंदाने मला भेटले आणि एकमेकांना जो आनंद झाला, जसे काही मला देव पावले, तो प्रसंग मी आयुष्यात कधीच विसरू शकत नाही असा होता.